brand guru हे पुस्तक मराठी व्यावसायिकांसाठी मी खास लिहिलं आहे. त्याच्यामध्ये प्रत्येकाने, माझा असा अट्टहास आहे की प्रत्येकाने मार्केटमध्ये उद्योग सुरू करताना स्वतःचा brand घेऊन मार्केटमध्ये यावं. आज पितांबरी म्हणा किंवा कोलगेट म्हणा, डिटर्जंट्स म्हणा, ही कुठेतरी घरातून एक छोटीशी सुरुवात झाली आणि आज एक मोठा brand झाला आहे. मग तुमची प्रोडक्ट्स कुठे कमी पडतात? तर ॲडव्हर्टायझिंग आणि मार्केटिंगमध्ये. तर तोच विचार करण्यासाठी प्रत्येकजण brand कन्सल्टंट अपॉइंट करू शकत नाही. तर तो brand कन्सल्टंट तुमच्या घरामध्ये सदैव तुम्हाला मार्गदर्शन करावा या हेतूने मी हे पुस्तक लिहिलं आहे आणि ते आवर्जून प्रत्येक उद्योजकाला पुढे नेण्यास मदत करेल. त्या संदर्भात तुम्हाला काहीही मदत लागली तर तुम्ही मला ऑफिसमध्ये पर्सनली येऊन भेटू शकता, मी तुम्हाला मार्गदर्शन करेनच. मराठी इन्फोलाईन आणि marathi stockmarket तुमच्यासाठी कार्यरत आहेत, त्यातलीच मी एक सदस्य आहे, त्यामुळे मी तुम्हाला नक्कीच मदत करेन. अवश्य मला भेटायला या. Thank you.